नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P S C Journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण K D M C result दोन हजार पंचवीसबद्दल आपण चर्चा करणार आहोत. म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका दोन हजार पंचवीस जी जाहिरात निघाली होती त्यातील आपण क्लर्क पदासाठी आपण चर्चा करणार आहोत. त्याचा रिझल्ट लागलेला आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार, त्यासोबत आपण कट ऑफ किती लागलेला आहे ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जर चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही माझ्या Telegram Channel वरती अजूनही जॉईन झाला नसेल तर नक्की जॉईन व्हा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर बघूया आपण आधी पहिले आपण पदे किती होती ते बघूया. जाहिरातीमध्ये लेखालिपिक पदासाठी सोळा, एकूण सोळा पदे होते. त्याच्यामध्ये खुला या ह्याच्यासाठी म्हणजेच ओपनसाठी मेलसाठी एक आणि फिमेलसाठी एक अशी जागा होते. ठीक आहे, कारण की आपल्याला आता जर कास्टच्या तर बघता येणार नाहीत आपण. ठीक आहे, फक्त आपल्याला सांगू शकतो की खुला म्हणजे ओपनचा किती कट ऑफ लागला हे आपण सांगू शकतो. तर बघूया, customise course report for K D M C recruitment exam, post name clerk typist. तर नारायण राजू बिमरोट याचा स्कोर आहे बघा किती, एकशे ब्याण्णव आहे आणि नॉर्मलायझेशन नंतर किती झालं आहे दोनशे दोन आणि जागा आहे एक. ठीक आहे, आणि त्याला स्कोर आहे किती दोनशे दोन आहे, म्हणजे कट ऑफच दोनशे दोन लागलेला आहे. कट ऑफ किती आहे दोनशे दोन. आणि माझ्या अंदाजे मुलगी म्हणून स्नेहल आहे. आता ही लाजेनबी मुलगी आहे की नाही माहीत नाही मला काय आहे ते, लाजेनबी मोजम शेख. ठीक आहे, ह्या मुलगी किंवा मुलगा असेल त्याला किती आहे किंवा तिला एकशे ब्याण्णव आहे, नाहीतर दुसरी आहे ती मुलगी ती आहे स्नेहल. तर मुलींचा कट ऑफ हा असू शकतो एकशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, आणि मेलमध्ये दोनशे दोन कट ऑफ लागलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हा कट ऑफ योग्य आहे की नाही ते नक्की सांगा. दोनशे दोन मार्क हे योग्य आहेत की नाही हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तसेच तुमचे मार्क्स किती आहेत, तुम्हाला किती मार्क्स मिळाले तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.